नाशिकचं पालकमंत्रीपद नक्की कुणाकडे आहे असा प्रश्न सगळ्यांनाच पडला असताना या पालकमंत्रीपदाच्या वादावरून नव्या नव्या मुद्द्यांच्या आधारे हवेत गोळीबार होताना दिसला. पालकमंत्रीपद गिरीश महाजनांकडे असल्याची फक्त चर्चाच या निमित्तानं सगळीकडे ऐकायला मिळाली. अर्थात त्यामुळे शिवसेनेत अस्वस्थता पसरली आहे.
अजून मला कोणीही सांगितलेलं नाही, अधिकृत दुजोरा त्या गोष्टीला नाही आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच हे दाखवलं जातं आहे. ज्या वेळेला माननीय मुख्यमंत्री महोदय जाहीर करतील त्यावेळेलाच ते खरं असेल. पण मलाही अनेक फोन आलेत, पण मला असं वाटतं या बातमीमध्ये कुठलंही तथ्य नाही. मी मुख्यमंत्री कार्यालयामध्ये विचारणा केली सगळी टीव्हीवरची बातमी बघून, पण अजून कुठेही तसं जाहीर झालेलं नाही.
मला वाटतं की जेवढं उत्कुंठा मीडियामध्ये किंवा वारंवार या विषयाला जेवढं महत्त्व दिलं जात आहे किंवा वारंवार हा प्रश्न जो उपस्थित होतोय, मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांचे ते अधिकार आहेत, ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी करणं आमची सगळ्यांची जबाबदारी असणार आहे.
दादा, पण दिल्लीमधून असं सांगण्यात आलेलं.
मला या विषयातली काही माहिती नाही, परंतु मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय जो निर्णय करतील त्याची आम्ही अंमलबजावणी करू.